नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, समोरील बैलजोड ही विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि मित्रांनो, हे दोन्ही बैलजोड हे मोठ्या मापाचे बैलजोड आहेत, एकदम सारखे बैल आहेत. बघून घ्या मागून पुढून व्यवस्थित, एकदम मोठ्या मापाचे टॉप क्वालिटीचे बैल आहेत मित्रांनो, प्युअर लाल कंधारमध्ये आहेत, जबरदस्त अशा प्रकारचे हे बैलजोड आहेत. तर मित्रांनो, बैल मालकांचे नाव विष्णू जाधव आहे. अशा प्रकारचे यांच्याकडे बैलजोड आहेत, बघून घ्या मित्रांनो. तुम्हाला यांचा मोबाईल नंबर आपण स्क्रीनवर दिलेलाच आहे. ज्या शेतकरी बांधवांना बैलजोड खरेदी करायचा असेल त्यांनी या दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा.